जर तुम्हाला वाटत असेल की मी नेमकं काय खायला पाहिजे, किती खायला पाहिजे, किंवा एखादी गोष्ट खाल्ल्यानंतर मलाच त्रास का होतोय, इतरांना का नाही होत, किंवा किती वेळ झोप मला योग्य आहे, नेमकं कोणत्या स्वरूपाचा आहार माझा असला पाहिजे आणि ह्याचा संबंध माझ्या आरोग्याशी कसा आहे, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. जर तुम्हाला माझ्याकडून प्रकृती परीक्षण करून घ्यायचं असेल तर या व्हिडिओमध्ये जे कोण कमेंट करेल त्याच्यापैकी तीन लकी लोकांना आम्ही डायरेक्ट कन्सल्ट करून प्रकृती परीक्षणामध्ये मदत करू शकतोय आणि तुम्हाला तुमच्या पर्सनलाइज्ड डाएट चार्ट पण प्रोव्हाइड करू शकतोय. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. पिंडी ब्रह्मांडी न्यायाप्रमाणे जे काही युनिव्हर्समध्ये आहे ते सिमिलरच आपल्या शरीरात आहे. म्हणजे पांचभौतिक संघटन जसं बाहेर आहे तसं आपल्या शरीरात आहे. मग आयुर्वेदाचा त्रिदोष सिद्धांत हेच सांगतोय की वात, पित्त, कफ हे पंच महाभूतापासून तयार झाले. त्यातल्या त्यात वात जो आहे आकाश आणि वायू महाभूत प्रधान असतोय. पित्त जे आहे ते अग्नी महाभूत प्रधान आहे आणि पृथ्वी आणि जल महाभूत प्रधान असतोय कफ. आणि दोष धातू मलामूलम ही शरीरम असं म्हटलंय, म्हणजे दोष, धातू आणि मल या तिन्हीपासूनच शरीर बनलंय. हे तीन दोष म्हणजे नॉर्मल भाषेत जे आपण म्हणतोय अवगुणला दोष म्हणतोय तसं नाहीये ते. जे शरीर बिघडवू शकतात आणि ज्यांच्या बॅलन्सने शरीर बॅलन्स राहते ते म्हणजे दोष. बेसिकली जे पण आपण सगळे व्यक्तिमत्व जे आपल्या आसपास बघतोय त्याच्यामध्ये वात, पित्त, कफ यांची प्रधानता असलेला एखादा त्यांची प्रकृती असते. म्हणजे जन्मजातच त्यांच्या दोषांचं संघटन असं असते की त्या व्यक्तीमध्ये ती लक्षणं दिसतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल जो वात प्रकृतीचा व्यक्ती आहे, वातप्रधान प्रकृतीचा व्यक्ती आहे, त्याच्यामध्ये तो फास्ट बोलतोय, फास्ट चालतोय, झोपताना त्याची झोप ही खंडित होणारी असते, म्हणजे लगेच त्याला जाग येते, परत लवकर झोप लागत नाही, त्वचा कोरडी असते, केस कोरडे असतात, डोळे कोरडे असतात, त्यांचं आयुष्यमान हे कमी प्रमाणात असते, ते सारखे सारखे आजारी पडतात, त्यांची हाडं मजबूत नसतात, त्यांची इम्युनिटी चांगली नसते, किंवा त्यांचा अग्नी पण विषम सांगितलंय, कधी त्यांना चांगली भूक लागते, कधी नाही लागत, पोट साफ होण्याची त्यांना तक्रार असू शकते. ही सगळी लक्षणं जर दिसत असतील तर ती व्यक्ती वातप्रधान प्रकृतीची आहे असं समजलं जाते. दुसरं आहे पित्त. पित्ताची व्यक्ती जी असतात ते एकदम तिखट स्वरूपाचे असतात, त्यांना राग पटकन येतोय, त्यांना स्वतःवर रागावर कंट्रोल ठेवता येत नाही, त्यांचा अग्नी अतिशय चांगला असतोय, भरपूर प्रमाणात खाल्लं तरी त्यांना वारंवार भूक लागते, त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत असते, केस मऊ असतात, पातळ असतात, पण डोळे थोडेसे करडा वर्णाचे असतात किंवा त्वचा पण सॉफ्ट असते. आणि ही लोक अतिशय स्ट्रॉंग पर्सनॅलिटीचे असतात, म्हणजे त्यांनी एकदा ठरवलं की ते करणार म्हणजे करणारच, कुठल्याही कामामध्ये ते अतिशय निपुण असतात आणि भरपूर अभ्यास करून ती गोष्ट व्यवस्थित करण्याचा त्यांचा स्वभाव असतोय.
आणि थर्ड जे असतात ते कफप्रधान प्रकृतीचे. त्यांच्यामध्ये त्यांना प्रत्येक गोष्ट स्लो करायची सवय असते, त्यांना लवकर भूक लागत नाही, नाही खाल्लं तरी पण त्यांचं चालतंय, त्यांना झोप गाढ लागते, त्यांची इम्युनिटी चांगली असते, वारंवार ते आजारी पडत नाहीत, त्यांची स्मरणशक्ती चांगली असते, ते बोलताना एकदम शांतपणे गोड आवाजात बोलतात आणि ते लॉयल जास्ती असतात. एकदा का त्यांनी एखाद्याशी एखादं रिलेशन हे केलं तर ते त्याच्यासाठी पूर्णपणे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. ही सगळी लक्षणं असतात कफप्रधान प्रकृतीची. मग या प्रकृतीचा जो काही हे असेल त्याच्याप्रमाणे आपण आपली दिनचर्या ठेवली पाहिजे. म्हणजे सच ॲज जर एखादी व्यक्ती वातप्रधान प्रकृतीची आहे तर तिला वाताचे आजार लवकर होतात. वाताचे आजार म्हणजे काय, जे सांध्याचे आजार आहेत, सांधे दुखतात, केस गळतात, त्वचा कोरडी होते, इतर सगळे जे झोपेच्या तक्रारी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वाताचा डॉमिनन्स असतोय. आणि वात प्रकृतीच्या व्यक्तीला वाताचा जर आजार झाला तर त्याची लक्षणं जास्त स्वरूपात दिसतात. त्यामुळे आपल्या दिनचर्येमध्ये अशा गोष्टी पाहिजेत ज्या वाताला नेहमी बॅलन्स करतील. म्हणजे जर वात प्रकृती प्रधान व्यक्ती असेल तर त्यांनी नेहमी स्वतःच्या अंगाला तेल लावलं पाहिजे, त्याच्या आहारात दूध तुपाचं प्रमाण योग्य असलं पाहिजे, वेळेवर झोप घेतली पाहिजे, प्रवास कमी केला पाहिजे. जर तुम्ही गाडीवरून कुठे जात असाल तर व्यवस्थित कपडे घातले पाहिजेत भरपूर, जेणेकरून जास्त वारा लागणार नाही. सिमिलरली पित्त प्रकृतीच्या व्यक्तीला पित्ताचे आजार जास्त होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे त्याच्या आहारामध्ये गोड पदार्थ जास्त प्रमाणात पाहिजेत, झोप चांगली घेतली पाहिजे किंवा मेडिटेशन सारख्या गोष्टी पित्त प्रकृतीच्या व्यक्तीला शांत ठेवायला जास्त मदत करतात, त्यामुळे त्याचा अभ्यास त्यानं नियमित केला पाहिजे. जे कफ प्रकृतीचे लोक आहेत त्यांना जास्त प्रमाणात कफाचे आजार होण्याची शक्यता असते, म्हणजे कफ घशात साठणे, छातीत साठणे, त्यामुळं निमोनियासारखे कॉम्प्लिकेटेड आजार होणं किंवा पूर्ण अंगावर सूज येणं, सांध्यांच्या ठिकाणी सूज येणं, वारंवार ताप येणं, सर्दी होणं, डोकं जड होणं, या सगळ्या गोष्टी कफामुळे होत असतात. अपचनाचा पण त्यांना वारंवार त्रास होऊ शकतो, त्यामुळं खाताना त्यांनी फार जड अन्न खायचं नसते आणि एका वेळी जास्त प्रमाणात आहार घ्यायला नाही पाहिजे. त्याशिवाय या तिन्ही दोषांचं बॅलन्स करण्यासाठी आयुर्वेदामध्ये शोधन पंचकर्माची जी काही फॅसिलिटी आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला काही आजार नाही झाला तरी पण त्याला आजारी नाही पडायचं आणि दीर्घायुष्य व्हायचं असं असेल तर त्या त्या ऋतूनुसार शोधन सांगितलंय. म्हणजे पंचकर्मातलं वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण ह्या सगळ्यांचा उपयोग आपण त्रिदोष बॅलन्स करून शरीर व्यवस्थित ठेवण्यासाठी करू शकतोय. म्हणजे थोडक्यात काय, रँडमली कोणत्याही प्रकारचं डाएट चार्ट फॉलो करणं किंवा कुठल्याही जिमच्या एक्सरसाइज करणं किंवा जे पण काही तुम्ही कराल, आणि जर तुम्हाला वाटत असेल की याच्याने माझं आरोग्य मेंटेन होत नाही तर तुम्हाला आपली प्रकृती काय आहे हे जाणून घेण्याची इच्छा झाली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही जवळच्या वैद्यांना भेटा, त्यांच्याकडून सविस्तर प्रकृती परीक्षण करून घ्या आणि त्यांच्याकडून पर्सनलाइज तुमचा डाएट चार्ट तुम्ही बनवून घेऊ शकताय. याशिवाय दिनचर्या, ऋतुचर्या हे व्यवस्थित फॉलो करून तुम्ही कधीही नाही आजार पडणार, एवढी सगळी योजना आयुर्वेदात करून ठेवली आहे. जर तुम्हाला माझ्याकडून प्रकृती परीक्षण करून घ्यायचं असेल तर या व्हिडिओमध्ये जे कोण कमेंट करेल त्याच्यापैकी तीन लकी लोकांना आम्ही डायरेक्ट कन्सल्ट करून प्रकृती परीक्षणामध्ये मदत करू शकतोय आणि तुम्हाला तुमच्या पर्सनलाइज डाएट चार्ट पण प्रोव्हाइड करू शकतोय. त्यासाठी description तुम्ही डिटेल्स बघा. अशा प्रकारे स्वतःच्या शरीराविषयी जास्त जाणून घ्या आणि जास्त निरोगी राहण्याचा प्रयत्न करा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास जरूर शेअर करा. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ यापुढेही घेऊन येईपर्यंत धन्यवाद.